नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती नंदुरबार, आवक आली 175 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 7150 रुपये आणि सर्वात दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आली 2000 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 6950 रुपये आणि सर्वात दर भेटले 6925 रुपये. त्यानंतरची बाजार समिती किनवट, आवक आली 64 क्विंटलची, किमान दर भेटले 6700 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6825 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आली 116 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 6981 रुपये आणि सर्वात दर भेटले 6866 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 884 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वात दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 300 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7125 रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आली 351 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वात दर भेटले 7030 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.